आपल्याशी बोलण्यासाठी माजी आमदार श्री दिपक चव्हाण साहेब आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
कसं बघता ह्या निवडणुकीकडे आपण आता?
निवडणूक ही आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे, कारण निवडणूक 9.5 वर्षांनी निवडणूक होते. निश्चितपणे या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगली आशा आहे, कारण गेल्या 30-32 वर्षामध्ये फलटण तालुक्यामध्ये आणि शहरामध्येच श्रीमंत रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली भरपूर अशी विकास कामं या तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये झाली. आपल्या सर्वांना कल्पना आहे की 25-30 वर्षापूर्वीची फलटण नगरपालिकेची परिस्थिती आपण जर बघितली आणि आत्ताची जर परिस्थिती बघितली, निश्चितपणे यामध्ये आपल्याला एक चांगल्या प्रकारे आपल्याला सकारात्मक आपल्याला दिसून येईल. आणि रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत नगरपालिकेमध्ये निश्चित फलटण शहर एक सुरक्षित, एक सुसंस्कृत आणि या फलटणचं परंपरा, ऐतिहासिक परंपरा जपण्याचा प्रयत्न निश्चितपणे या राजे घराण्याने केला आहे. आणि या निश्चितपणे फलटणच्या जनतेनंच आतापर्यंत राजे घराण्यावरती अगदी मनोहरांच्या पासून रामराजे साहेब असतील, आत्ताचे अनिकेत राजे असतील, या सगळ्यांच्या मनापासून प्रेम केलंय. आम्हाला अपेक्षा आहे या निवडणुकीमध्ये निश्चित आमच्या बाजूने कौल लागेल आणि चांगल्या प्रकारचा विजय आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासहित आमचे सगळे उमेदवार निश्चितपणे चांगल्या मताने विजय होतील अशी मला आशा आहे.
एकंदरीत फलटणमध्ये जर बघितलं, लोकशाहीला अतिशय पोषक वातावरण निर्माण झाले, विकासाची स्पर्धा अगदी तुमच्यापासूनच निर्माण झालेली आहे. म्हणजे आपण गेले 15 वर्ष आमदार होता, त्यानंतर तुमचा जो कामाचा आवाका होता, पाण्याचा प्रश्न रामराजे साहेबांनी सोडवलेला आहे तालुक्याचा, एक आर्थिक सुबद्धता वाढत आहे तालुक्यामध्ये. आता 9 वर्षानंतरची निवडणूक होते, मतदारांच्या मध्ये नेमकी कुठली भावना तुम्हाला प्रकर्षाने जाणवली?
नेहमी प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदारांच्या नवीन पिढी येत असते, नवीन मतदार येत असतात, त्यांच्या अपेक्षा वेगळ्या असतात, त्यांची गरजा वेगळ्या असतात आणि सगळ्या सोडवण्यासाठी एक दूरदृष्टी असणारं नेतृत्व आवश्यक असतं आणि ते नेतृत्व अनेक राजेंच्या रूपानं या नगरपालिकेमध्ये आपण दिले. कारण ते आपल्याला सर्वांना माहिती आहे की ते उच्च शिक्षित आहेत, BSL LLB आहेत आणि त्यांचा कामाचा त्यांना अनुभव आहे, मागे नगरपालिकेने काम केले आणि निश्चितपणे भविष्यातल्या गरजा ओळखून अगदी आता IT आता क्षेत्र, आता त्या काळामध्ये त्या क्षेत्रामध्ये तरुणांच्या संध्या त्यांना मिळत आहेत, संधी वाढत आहेत आणि एक आधुनिक शहर होण्या दृष्टीनं आणि साधारणपणे आता शहराची लोकसंख्या वाढते, शिक्षण आपण जर बघितलं, फलटण शहरामध्ये सगळ्या प्रकारच्या शिक्षण सुविधा निर्माण करण्यामध्ये रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली यश आलंय. अजूनही काही सुविधा बाकी आहेत आणि या सगळ्या सुविधा निर्माण करण्यासाठी तशा प्रकारे नेतृत्व आवश्यक असतं. ते नेतृत्व मिळाले. आम्हाला अपेक्षा आहे की निश्चितपणे ह्या नेतृत्वाकडून आमच्या अनिकेतराजेंच्या रूपानं एक आधुनिक शहर, आधुनिक शहराच्या ज्या अपेक्षा गरजा त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं निश्चितपणे या या शहरामध्ये त्यांच्याकडून प्रयत्न होईल.
धन्यवाद, आपण आपल्या चॅनलशी बोललात त्याबद्दल आभार आहे.